जॉईंट फॅमिलीमध्ये माझं असं मत आहे की जॉईंट फॅमिलीमध्ये जे आहे याच्यामुळे काही म्हणजे दुरावा येण्याची शक्यता कमी आहे, कारण जॉईंट फॅमिलीमध्ये सगळे एकत्र राहतात आणि एकमेकाशी त्यांचे ज्यांना नातेसंबंध फार जुळतात. त्याच्यामुळे जे आहे की अशी भावना फार कमी क्वचितच निर्माण होते. आणि कधी कधी असं होते, ह्याची शक्यता आहे की सासूबाईकडून काही थोडासा अन्याय झाला किंवा इतर त्या कुटुंबातले जे काही नातेवाईक आहेत त्यांच्याकडून काही थोडाफार ज्यांना त्या मुलीवर किंवा त्या सुनावर जे आहे थोडाफार हे झालं तर मग अशा परिस्थितीमध्ये ज्यांना ते होऊ शकते. परंतु जॉईंट फॅमिलीमध्ये त्याला ज्यांना ॲडजस्ट करून घेणारे माणसं असतात, ॲडजस्टमेंट करून घेणारे, ॲडजस्ट करून घेणारे माणसं असतात, जे वडीलधारे माणसं असतात त्यांनी ॲडजस्ट करून घेण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे जे आहे ना थोडाफार काही झालेलं असलं तरी ते जे आहे ना त्याला ज्यांना ॲडजस्ट करून घेतात. त्याच्यामुळे जे आहे ना ती गोष्ट फारकतपर्यंत किंवा घटस्फोटपर्यंत पोहोचत नाही.
हं, हं.
त्याच्या उलट जे आहे ना ते म्हणजे त्या म्हणजे विभक्त परिवारामध्ये त्यांना समज देणारा कोणी नसते, त्यांना समज देणारा कोणी नसते.
हं. बरोबर आहे.
म्हणून ते जे काही गैरसमज झालेला आहे किंवा त्या पती पत्नीमध्ये काही जे काही म्हणजे काही हे झालेलं आहे ते जे आहे ना ते टोकाला जाण्याची शक्यता असते.
वाद झाले. हं, हं, हं.
त्याच्यामुळे हे म्हणजे विभक्त परिवारामध्ये ज्यांना घटस्फोटाची शक्यता ज्यांना ते जास्त होत आलेली आहे.